हा सर, आज आदिवासी कोळी समाजाची इथे महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन केले होते. काय होते या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये आयोजनामध्ये?
हा बैठक घेण्याचा प्रमुख उद्देश असा आहे की आज जो आदिवासी कोळी समाजाचं जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्राच्यामुळे आज विद्यार्थ्यांना जे अडचण येत आहेत, सुशिक्षित बेरोजगारांना अडचण येत आहेत, प्रमाणपत्र असेल तर वैधता प्रमाणपत्र नाही आणि काही लोकांना प्रमाणपत्र पण नाही. ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या वडिलाचं झालेलं आहे, आईचं, बहिणीचं झालेलं आहे, भावाचं झालेलं आहे, अशाही लोकांना वैधता प्रमाणपत्र देत नाही. कायदा जी आर एकच म्हणते की सगळ्यांना सर्वप्रमाणे सर्व कागदपत्र पुराव्यानिशी जरी दाखल केले तरी प्रमाणपत्र देत नाही. तर आम्हाला आम्ही या सरकारला आव्हान करणार आहोत की बाबा आता येणाऱ्या विधानसभेमध्ये, विधानसभेला आज तीन चार महिने बाकी आहेत, शिल्लक आहेत, तर तुम्ही जर कोळी समाजाचे जर प्रश्न सोडवलं तर कोळी समाज तुमच्या पाठीमागे राहील. जर तुम्ही आम कोळी समाजाचे जर प्रश्न सोडवलं नाही तर जसं आज लोकसभेमध्ये जे परिस्थिती आज झालेली आहे या सरकारची, त्याच्याही त्याच्याही पेक्षा बिकट परिस्थिती या सरकारची येणाऱ्या विधानसभेमध्ये होणार आहे. तरी वेळेच सरकारने हे सर्व बाबी लक्षात घेऊन आदिवासी कोळी समाजाचे जे औरंगाबादतील जे समिती आहेत त्या समितीचे कामकाज सुरू करावे आणि आम्हाला आमचे पुरावे सगळे भक्कम असताना, आम्ही ओरिजिनल आदिवासी असतानाही आम्हाला जे डावलण्यात येत आहे हे असं डावलू नये. आणि याच्या आम्ही या बैठकीनंतर आम्ही शासन दरबारी आमचे प्रश्न घेऊन जाणार आहोत की आणि त्यांना आम्ही अल्टिमेटम देणार आहोत की जर तुम्ही आमचे वैधता प्रमाणपत्र आणि जातीचे प्रमाणपत्र जर सुरळीतप्रमाणे दिलात तर आम्ही तुमच्या पाठीमागं राहू, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये कोळी समाज हा तुमच्या पाठीमागं राहणार नाही आणि कोळी समाज हे स्वतःच आपले माणसं आपले उमेदवार उभं करतील आणि त्या जिथं जिथं आमची ताकद आहे त्या त्या ठिकाणी आम्ही या सरकारला आमचा दणका दाखवून देऊ.